नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षणानंतर आता Manoj Jarange Patil शेतकऱ्यांसाठी मैदानात उतरले असून शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यावी अशी मागणी Manoj Jarange Patil यांनी राज्य सरकारकडे केली आहे. Manoj Jarange Patil आता शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत असून आता त्यांनी कर्जमुक्तीवरून सरकारला नवा अल्टिमेटम दिलाय. Manoj Jarange Patil यांनी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती 30 सप्टेंबरच्या आत करा अशी मागणी केली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी त्यांनी सरकारला 30 सप्टेंबरपर्यंत मुदत दिली आहे. सरकार 30 सप्टेंबरच्या आत कसं काय कर्जमुक्ती करत नाही तेच बघतो असा इशारा Manoj Jarange Patil यांनी दिलाय. त्याचबरोबर शेतकऱ्यांना पीक विमे सगळे द्यायचे, अनुदान सुद्धा सगळं द्यायचं आणि शेतकऱ्यांच्या पिकाला भाव कसा मिळत नाही ते आम्ही 30 सप्टेंबर नंतर बघतो असं देखील Manoj Jarange Patil म्हणाले.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.